उमेदाचे नवे शीत, उमेदाचे नवे शीत, उमेद आले आपल्या दारी 10 सूत्रे घेऊन. आज आपण नाही बघितले कधी शिवाजी महाराज.
आटे जमले मना भाऊ बहिणीसले मना राम राम. खानदेश वासिनी आई एकविरा माऊलीने मना नमस्कार. आते रक्षाबंधनना पहिले तुमना खातामा ओवाळणी जमा होणार शे. तुमच्या खात्यात 17 तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते जमा होणार. आपली योजना सुपरहिट झालेली आहे, सुपरहिट. सगळीकडे बोलबाला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या योजनेमध्ये लाख 2 लाख नाही तर माझ्या 1.5 कोटी महिलांनी फॉर्म भरले, 1.5 कोटी महिला. आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील. मी एवढंच सांगतो आपल्याला, पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळतील, 4,500 रुपये, म्हणजे 1,500, 1,500 आणि 1,500. मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या, कुणालाही अडचण येणार नाही.
शिंदे साहेब, लाडका भाऊ, शिंदे साहेब.